आज आपण असा एक टॉपिक बघणार आहे की येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये 100% यावरती प्रश्न असणार म्हणजे असणार. 100पैकी एक प्रश्न, दोन प्रश्न यावरती येणार म्हणजे येणारच आहे. तर तो टॉपिक आहे आशिया क्रिकेट कप 2025. याची सुरुवात 1984ला शारजा येथे झाली. याची सुरुवात 1984ला, याची सुरुवात विचारू शकता, याची सुरुवात विचारू शकता आणि ते कुठे झाली हे पण विचारू शकता. तर 1984मध्ये शारजा येथे याची सुरुवात झाली. पहिला Asia Cup 1984ला शारजा येथे भरण्यात आला. तर 2025मध्ये आयोजित होता UAE, संयुक्त अरब अमिराती येथे 2025चा आशिया क्रिकेट कप आयोजित होता, जो की संपन्न झालेला आहे मागेच. तर त्याची राजधानी अबुधाबी येथे आहेत. आशिया क्रिकेट कप 2025चा विजेता संघ ठरलेला आहे भारत, जो की 9 वेळा, आतापर्यंत 9 वेळा आशिया क्रिकेट कप जिंकणारा आपला भारत देश 9 वेळा ठरलेला आहे. सर्वाधिक धावा जर विचार केला तर सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा यांनी काढलेल्या आहेत. सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा यांनी काढलेल्या आहेत आणि सर्वाधिक विकेट कुलदीप यादव यांनी घेतलेले आहेत. सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा, सर्वाधिक wicket Kuldeep Yadav. Man of the match ठरलेला आहे Tilak Varma. Man of the match ठरलेला आहे तिलक वर्मा. पाकिस्तानला भारताने आतापर्यंत 3 वेळा हरवलेला आहे. पाकिस्तानला भारताने आतापर्यंत 3 वेळा हरवलेला आहे आणि पाकिस्तान हा 2 वेळा जिंकलेला आहे. आतापर्यंत पाकिस्तान हा 2 वेळा जिंकलेला आहे. श्रीलंका 6 वेळा जिंकलेला आहे. श्रीलंका 6 वेळा जिंकलेला आहे. आणि या पोलीस भरतीमध्ये याच्या व्यतिरिक्त जर एक प्रश्न आला तर असा येऊ शकतो, आशिया क्रिकेट कपमध्ये कोणता संघ किंवा कोणता देश सहभागी नव्हता? देश म्हटल्यास आशिया क्रिकेट कपमध्ये नेपाळ हा जो देश आहे हा सहभागी नव्हता. एकूण संघ 8 संघ यात सहभागी होते. 8 संघ, एकूण 8 संघ आशिया क्रिकेट कपमध्ये 2025मध्ये 8 संघ सहभागी होते, जो की विजेता भारत ठरलेला आहे.